असे अनेकांना वाटत होते बिहारच्या निवडणुकीत तेजस्वी यादव बाजी मारतील आणि बिहारचे मुख्यमंत्री बनतील. पण या निवडणुकीमध्ये भाजप आणि NDA यांना कसा विजय मिळवता आला, यामागची वास्तविक कारणे कोणती आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे जे डबल इंजिन सरकार हा लोकांच्या मनावर बसलेला संदेश. केंद्रात भाजपा आणि राज्यात NDA असल्यामुळे विकास जलद गतीने होईल, पायाभूत सुविधा मजबूत होतील अशी धारणा मतदारांमध्ये तयार झाली. गेल्या काही वर्षात बिहारमधल्या रस्ते, वीज, पिण्याचे पाणी, शाळा, हॉस्पिटल या क्षेत्रात झालेला सुधारणा लोकांच्या नजरेत होता. मोदींनीही प्रचाराच्या दरम्यान हा मुद्दा वारंवार मांडला. दुसरं कारण म्हणजे महिला मतदारांची भूमिका. गेल्या काही निवडणुकांमध्ये महिलांचं मतदान पुरुषाच्या तुलनेत जास्त आहे. यावेळीही महिलांनी NDAला खूप मोठ्या प्रमाणात मतदान केले. त्याचं कारण होते उज्ज्वला योजना, PM Awas Yojana, मोफत राशन तसेच महिलांना थेट फायदा देणाऱ्या योजनांचा मोठा प्रभाव मांडला. तिसरं मोठं कारण म्हणजे जे काही OBC, EBC, SC मतदारांमधील NDAचा मजबूत झालेला आधार. बिहारचे राजकीय समीकरणं राजकीय गटांवर आधारित असतात, ज्यामध्ये OBC, EBC, SC, महादलित या समाजातील मतं जिंकणं म्हणजे संपूर्ण निवडणूक जिंकणं. यावेळी NDAला या सर्व समाज घटकांनी मोठे मतदान केले. त्यानंतर चौथं कारण म्हणजे Nitish Kumar आणि मोदी यांचं मजबूत नेतृत्व. Nitish Kumar यांचा दीर्घ अनुभव, प्रशासनावरील पकड आणि PM Modi यांची लोकप्रियता या दोघांच्या कॉम्बिनेशनने NDAचं समीकरण अजून मजबूत झालं. मतदारांमध्ये सरळ संदेश गेला, अनुभव आणि लोकप्रियता हेच आपल्याला स्थिर सरकार देऊ शकते. त्यानंतर पाचवं महत्त्वाचा कारण म्हणजे विरोधकांची विस्कळीत तयारी. NDAच्या विजयात जितका योजना प्रचारांचा प्रभाव होता, तितकाच विरोधकांचा विस्कळीतपणा हाही महत्त्वाचा घटक ठरला. तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा दावेदार केले, पण त्याला घोषणा करण्यात उशीर झाली असं सुद्धा काही लोकांचं मत आहे. तसेच RJD आणि काँग्रेसमधील जागा वाटपातील तणाव, जातीय समीकरणांवरच अवलंबून राहणं हे सगळे मुद्दे NDAच्या तुलनेत कमकुवत ठरले. त्यानंतर सहावं सगळ्यात मोठं कारण म्हणजे प्रचार, बूथ व्यवस्थापन आणि सोशल मीडिया. NDAने निवडणुकीत बूथ व्यवस्थापनावर जास्त भर दिला. प्रत्येक बूथवर सक्रिय स्वयंसेवक, घर घर जाऊन योजना समजावणे, सोशल मीडियाचा वापर करून डिजिटल प्रचार, व्हॉट्सअप ग्रुप, छोट्या मीटिंग्स आणि ग्रामीण भागातील पोहोच. या सिस्टमॅटिक तयारीमुळे NDAला मोठा फायदा झाला. सातवं एक अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे नॅरेटिव्ह सेट करणं. NDAने नॅरेटिव्ह सेट केला, जंगलराज वर्सेस विकास. NDAचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, तो होता RJD आली तर जंगलराज्य येईल आणि NDA राहिलं तर विकास होईल. हा नॅरेटिव्ह ग्रामीण व शहरी दोन्ही मतदारांमध्ये चांगला चालला, त्यामुळे विरोधकांवर दबाव निर्माण झाला. तर मित्रांनो, बिहारमध्ये NDA आणि भाजप जिंकण्यामागे केवळ एक दोन कारणं नाहीत, तर संपूर्ण राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय स्तरावर तयार झालेलं बहुआयामी समीकरण आहे. यामध्ये डबल इंजिनचा संदेश, महिला मतदारांचा विश्वास, OBC SC गटांचा पाठिंबा, नितीश मोदी यांचे नेतृत्व, विरोधकांची कमकुवत रणनीती ही सर्व कारणं एकत्र आल्यामुळे NDAला मोठा विजय मिळवता आला. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Pahila Number. धन्यवाद.